आता आपण जर पाहिले असतील तर 14 उमेदवार आहेत, त्यात स्मिताताई आणि करण पवार हे दोन सोडले तर 12 अपक्ष आहेत. आणि या अपक्षांची जर माहिती घेतली तर आपल्याला दिसेल की याच्यातले बहुसंख्य उमेदवार हे भाजपचे पदाधिकारी आहेत. मी दोन जणांची माहिती आपल्याकडे दिली, पण इतर सुद्धा जे उमेदवार उभे आहेत हे ऑन रेकॉर्ड भाजपचे पदाधिकारी आहेत हे आपल्या निदर्शनास येईल. मग ते अल्पसंख्याक उमेदवार असतील, आपल्या मागासवर्गीयमधले उमेदवार असतील, ही सगळी जी उमेदवार उभी करण्याची कारण ही त्यांची धडपड ही त्या समाजाची मतं या अपक्ष उमेदवारांनी खावीत आणि शिवसेनेचा लीड कमी करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. पण लोक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत, त्यांच्या अशा या सगळ्या गोष्टीला ते बळी पडणार नाही.
म्हणजे भाजपाची बी टीम असं म्हणायचं आपल्याला?
100% ही पूर्ण भाजपची बी टीम आहे. सगळ्या रणनीत्या करून त्यांचे सगळे जे डावपेच फेल ठरले त्याच्यामुळे हे सगळे प्रकार त्यांना करावे लागले.
संजय सावंत साहेबांना जो आमच्यावर आरोप केला त्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली. संजय सावंत साहेबांनी जो बिनबुडाचा आरोप केला त्यांच्या संदर्भात आम्हाला त्यांना प्रतिउत्तर म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतली. संजय सावंत साहेबांनी आमच्यावर बीजेपीचे बी टीम व वंचित आघाडीचे उमेदवार हा डमी बसवला गेला असं संजय साहेब सांगत होते. त्यांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा मोठा पक्ष आहे आणि ही कोणाची बीजेपीची कोणाची बी टीम म्हणून काम करत नाही. महाराष्ट्रभरमध्ये सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सर्व महाराष्ट्रभर व जिल्ह्याभर व देशभर वंचित बहुजन आघाडी ही उमेदवार करत आहे हे संजय सावंत साहेबांना अजून कळत नाही. सावंत साहेबांना एक विनंती आहे की मंगेश चव्हाण हे आमचे चाळीसगावचे आहे, आमचे चांगले मित्र आहे व ज्या ज्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करतात त्या त्या ठिकाणी सर्व पक्ष यांना बोलवतात. त्या ठिकाणी फोटो आला म्हणजे बीजेपीचा सदस्य म्हणून माणूस राहत नाही. मी आवाहन करतो संजय सावंत साहेबांना, मी किंवा माझे त्यांनी जो आरोप केला आमच्यावर की जी उमेदवारी भरली त्या उमेदवारीचा जे अनुमोदक सूचक हे सर्व बीजेपीच्या सदस्य आहे, त्यांना मी आवाहन करतो एकही बीजेपीचा सदस्य निघाला किंवा मी स्वतः उमेदवार बीजेपीचा सदस्य निघाला त्यांनी प्रूफ करून दावा, मी या उमेदवारीचा राजीनामा देतो, नाहीतर त्यांनी त्यांचा उमेदवारीचा राजीनामा द्यावा.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.